रमाई घरकुल योजनेत झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याच्या मागणीचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे रमाई घरकुल आवास योजना महानगरपालिका कार्यकारी अभियंता यांना सादर करण्यात आले असून महानगरपालिका प्रवेशद्वारालगत आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे.
आंबेडकरांचा भ्रष्टाचार अधिकाऱ्यांची चौकशी.
विषय असा आहे की घरकुल रमाई घरकुल आवास योजना जी आहे तर त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. करोडो अब्ज रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. वारंवार आम्ही प्रशासनाला पत्राद्वारे, निवेदनाद्वारे कळवलेले आहे की या भ्रष्टाचाराची चौकशी करा. खरोखर जे गोर गरीब गरजवंत लोक आहेत त्यांच्यापर्यंत याचा लाभ मिळत नाही. मध्यस्थी जे दलाल लोक आहेत त्यांचाच ते लाभ घेतात. बोगस कागद कागदपत्र करून ते त्याचा लाभ घेऊन सदरील लोकांना दहा वीस हजार रुपये देतात. त्याची चौकशी करण्यासाठी व खरोखर जे गरज गरजवंत लोक आहोत त्यांना याचा लाभ मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही आज आहे आमरण उपोषणाला इथं बसलेलो आहे.
साहेब, नऊ वर्ष झालेत, नऊ वर्षाच्या काळातला आपण मागणी करताय, चौकशी झाली पाहिजे.
हो,
एवढा मोठा भ्रष्टाचार झालाय, भ्रष्टाचारांना सरकार पाठीशी घालतंय का?
सरकार पाठीशी घालत नाही. सरकारचा जो निर्णय आहे, रमाई घरकुल योजना जी आहे एकदम खूप चांगल्या प्रकारे सरकारनं राबवलेली आहे. परंतु सरकार जरी चांगलं असलं परंतु जे मध्यस्थी जे अधिकारी असतात, सरकारच्या टेबलवर बसणारे जे मध्यस्थी अधिकारी असतात ते करप्ट आहेत आणि काही दलाल लोक त्याच्या मिळालेले आहेत. यामध्ये एक सीमा कन्स्ट्रक्शन नावाची एजन्सी आहे, त्या एजन्सीच्या माध्यमातून करोडो अब्जो रुपयाचा जो भ्रष्टाचार झालेला आहे ते उघडीस आला पाहिजे व त्यांच्यावर गुन्हे दाखल ई डी मार्फत, सी बी आय मार्फत त्यांची चौकशी झाली पाहिजे. अशी यासाठी आम्ही आज इथं बसलेलो आहे.
सीमा कंस्ट्रक्शन बरोबर अजून कोणत्या कंपन्या आहेत आणि त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचे नावं काय?
एकतर सीमा कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून जे याच्यामध्ये जे अधिकारी आहेत त्यामध्ये एक काय नाव त्यांचं, यामध्ये अर्पणा थेटेच्या उपायुक्त आहेत या घरकुल योजनेच्या, या सगळे मिळून या भ्रष्टाचार केलेला आहे असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. त्याच्यामुळे आमची सरळ सरळ मागणी आहे की गोरगरीब जनतेला याचा फायदा झालेला आहे. सर्वेला येतात, सर्वेची पैशाची मागणीची डिमांड करतात, पाच पाच हजार द्या म्हणतात. हे गोरगरीब जनता पाच पाच हजार देणार कुठून? त्याच्यामुळे आमची सरळ सरळ मागणी आहे, अगोदर यांना निलंबित करा, यांची ई डी मार्फत सी बी आय मार्फत चौकशी करा. यासाठी आम्ही अजितदादांना पत्र दिलेलं आहे आणि आम्ही येणाऱ्या दोन ऑगस्टला मुंबई मंत्रालयासमोर आझाद मैदानावर उपोषण पुन्हा लावलेलं आहे.
साहेब, तुम्ही सत्ताधारी.